नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंची अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रो, कोकणातील आतापर्यंतची संपूर्ण सपाट वाडी वस्तीतील संपूर्ण मातीची जागा आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो आहोत. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जागा जिल्हा सिंधुदुर्ग, तालुका कुडाळ या ठिकाणची असून मुंबई गोवा या हायवेपासून सहा किलोमीटर तर कसाळ या एस टी बसस्टँडपासून आपली जागा अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले आहे. मित्रहो, अतिशय सुंदर अशी जागा आहे. संपूर्ण सपाट व मातीची जागा आहे. सध्या या जागेमध्ये काही ठिकाणी जागा मालकाने नारळ लागवड केली आपणास आता पाहावयास मिळत असून संपूर्ण जागा ही सपाट आहे. महत्त्वाचे म्हणजे आपली जागा वाडी वस्तीत आहे. वाडी वस्तीत जागा असल्यामुळे आपण या ठिकाणी रिटायरमेंट नंतर म्हणा किंवा म्हातारपणी देखील या ठिकाणी आपले सुंदर असे छोटेसे फार्म हाऊस बांधून देखील या ठिकाणी राहू शकता व म्हातारपणी व रिटायरमेंटनंतर आपले सुखाने आनंदाने जीवन या ठिकाणी व्यतीत करू शकता.
मित्रो, सदरच्या या जागेपासून जवळची बाजारपेठ म्हणाल तर कसाळ ही अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असून शेतीस लागणारी बी बियाणे, अवजारे, ग्रोसरीच्या वस्तू या बाजारपेठेतून आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. महत्त्वाचे म्हणजे जिल्ह्याचे ठिकाण सिंधुदुर्ग ही अवघ्या आपल्या या जागेपासून तेरा किलोमीटर अंतरावर असून चिपी एअरपोर्ट चव्वेचाळीस, तारकर्ली बीच चाळीस किलोमीटर, सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन तेरा किलोमीटर, वेंगुर्ला बीच पंचेचाळीस किलोमीटर तर पणजी गोवा पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. आपण जर बारकाईने पाहिले तर जागेपासून हे आपल्या सर्वच प्रसिद्ध पर्यटन स्थळ व बीच हे अवघ्या पस्तीस ते चाळीस मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील आपली जागा अतिशय परिपूर्ण अशी जागा आहे. त्यामुळे अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, व्हिडिओमध्ये आता आपण पाहतच असाल, अतिशय सुंदर अशी जागा आहे. निसर्गाच्या सानिध्यात आणि डोळ्याचे पारणे फेडणारी थोडीफार नारळ लागवड असलेली संपूर्ण सपाट मातीची जागा आम्ही आपल्यासाठी खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केले आहे. मित्रहो, या जागेस गावच्या डांबरोडचा दोनशे ते अडीचशे फूट इतका मोठा फ्रंटेज असून वाडीवस्ती आपल्या या जागेला लागून आहे. मित्रहो, या दहा एकर जागेमधील सहा एकर जागेस डांबर रोडचा दोनशे ते अडीचशे फूट इतका मोठा फ्रंटेज उपलब्ध असून उर्वरित चार एकर जागेस डांबर रोडपासून शंभर मीटर इतका कच्चा पाणंद रस्ता देखील उपलब्ध आहे. मित्रहो, व्हिडिओमध्ये आपण पाहतच असाल की जागेमध्ये थोडीफार नारळ लागवड केलेली असून या जागेस पाण्यासाठी जागा मालकाने छोटेसे शेततलाव देखील केलेले आहे. तसेच या जागेमध्ये आपणास पाचशे स्क्वेअर फूट इतके चिराबंद बांधकाम केलेले सुंदर असे घर देखील नक्कीच मिळणार आहे. जागेस लाईटचे कनेक्शन ऑलरेडी उपलब्ध आहे. त्यामुळे लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुखसुविधा उपलब्ध होणारी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणाशी जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईंटी वन Property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईंटी वन Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला बनवून घ्या व शेतकरी व्हा.
मित्रो, संपूर्ण जागा ही सपाट, कसदार व मातीची आहे. त्यामुळे या जागेमध्ये आपण कोणत्याही प्रकारची लागवड करू शकता. आंबा लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता, पेरू म्हणा, सुपारी इत्यादी प्रकारची खूपच उत्तम अशी शेती करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न नक्कीच कमवू शकता. मित्रो, वाडी वस्ती लागून आहे, तसेच या जागेपासून शाळा देखील जवळ आहे आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या या जागेपासून S S P M medical college हे अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे भविष्यात या जागेची किंमत ही आपणाला गगनाला भिडलेली नक्कीच पाहावयास मिळेल. मित्रो, या जागेची किंमत ही जागा मालकाने फक्त आणि फक्त नऊ लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितलं असून ती किंमत निगोशिएबल आहे. या जागेची किंमत थोडीफार कमी होईल. मित्रो, शाळा, कॉलेज, वाडी वस्तीत व डांबर रोडला लागून जागा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. मित्रो, आपणास ही जागा आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.